नमस्कार, मी संगीता पुन्हा एकदा तुमचं स्वागत करते आपल्या या नवीन व्हिडिओमध्ये. आज आहे रविवार. हा रविवारचा व्हिडिओ आहे जो तुम्हाला आज पाहायला मिळतोय. आणि हा पहा, रिदांश ना आंघोळीला त्याला जायला सांगितलं होतं आणि हा किचनमध्ये येऊन लपून बसला. या डब्यावर बसायला त्याला लई आवडतं बरं का. दिवसातून एकदा तरी किचनमध्ये येऊन उलाढाल करून पसारा केल्याशिवाय त्याचा दिवस काही पूर्ण होत नाही. आणि हा मुलगा जसा जसा मोठा व्हायला ना तो खूप त्रास द्यायला लागला. त्याला प्रत्येक गोष्ट स्वतः करायची असते. मोठे झाल्यानंतर लेकरं काही करणार नाहीत, पण आता मात्र त्यांना सगळं करायचं असतं. आंघोळ घातल्यानंतर कपडे घालणं हे एक टास्कच आहे बरं का. सहजासहजी तो कपडे घालूनच घेत नाही. आणि आता गरमी पण खूप वाढली आहे ना, त्याच्यामुळे त्याच्या पाठीवर आणि खांद्यावर पण बारीक बारीक घामोळे येत आहेत. आज रविवार असल्यामुळे ना सगळी कामं कशी निवांत चालली होती.
आणि रविवार म्हटला ना की पूर्ण दिवस माझा मात्र कामातच जातो.
जेवण वगैरे झाल्यानंतर किचन वगैरे आवरून घेतलं आणि आज सकाळपासूनची चहाची, जेवणाची आणि नाश्त्याची पण भांडी एकत्रच घासली. म्हणून हे बघा एवढी टोपलभर भांडी आणि काही डब्बे पण आज घासले होते.
उन्हाळा असल्यामुळे धूळ पण खूप मोठ्या प्रमाणात किचनमध्ये येत आहे सध्या.
सर्व कामे आवरायला मला एकूण 4 वाजली होती.
लगेचच चहाचा टाईम झाला होता. चहा वगैरे केला, मुलांना दूध वगैरे दिलं.
रात्रीच्या जेवणासाठी पावभाजीचा बेत बनला होता. त्यासाठी लागणाऱ्या भाज्या मी कट करून घेतल्या होत्या. त्यामध्ये मी गाजर, बीट, आलू, टोमॅटो, शिमला, फ्लावर, वटाणा ह्या सगळ्या भाज्या घेतल्या होत्या. आणि या सगळ्या भाज्या मी एका कुकरमध्ये 1 चमचा तेल आणि थोडंसं बटर घालून त्यात जिरं, एक हिरवी मिरची, 3 लसणाच्या पाकळ्या घालून त्या सर्व भाज्या त्यात टाकून 3 शिट्ट्या काढून शिजवून घेतल्या होत्या. मी जो कुकर घेतला ना तो 2 लिटरचा घेतला होता मी, त्यामुळे ना त्याच्यामध्ये भाज्या थोड्याशा म्हणजे दाटल्यासारख्या झाल्या होत्या, पण सगळ्या भाज्या बसल्या होत्या. पण तुम्ही जर घेत असाल ना तर थोडासा मोठा कुकर घ्या.
मी मात्र कंटाळा केला बरं का, कारण सकाळीच टोपल्यावर भांडे घासून कंटाळा आला होता.
तुम्हाला पावभाजीची सर्व रेसिपी पाहायला आवडेल का नक्की सांगा. जर तुम्हाला आवडली तर ती मी नक्कीच तुमच्यासोबत शेअर करेन. मी कुकर लावला आणि कुकरच्या 3 शिट्ट्या व्हायला तिसरी शिट्टी वाजली आणि बाहेर ना इतका जोरात धमाका झाला, खूप मोठा असा आवाज झाला आणि आम्ही सगळे एकदम घाबरलो.
बाहेर काहीतरी कार्यक्रम चालू होता आणि त्यामुळे फटाके वाजत होते. पण मला वाटलं की माझा कुकरच उडाला की काय, कारण भाज्या गच्च झाल्या होत्या ना, त्याच्यामुळे मनामध्ये तोच विषय आला एकदम.
पावभाजी तयार झाली. पाव मी शेकून घेतले होते. नंतर पावभाजीचा एक फायदा होतो, मुलांना ना सगळ्या भाज्या खाण्यात येतात. अशी मुलं शिमला मिर्च वगैरे खायला खूप नाटकं करतात, पण पावभाजी आमच्या इथे सगळेजण आवडीनं खातात.
आणि पावभाजी खात खात आम्ही मुफासा हा चित्रपट पाहत होतो. रिदांश, मांडी घालून बस. गुड बॉय.
जेवण वगैरे झालं आणि मी किचन आवरून वगैरे घेतलं, तोपर्यंत मुलं खेळतच होती. रिदांशला झोपण्याच्या आधी दूध घ्यायची सवय आहे, त्याच्यामुळे मग थोडंसं बोरमिठा टाकून मी त्याला रोज दूध देते.
नाटक करते, झोप ना गेले. हा.
रिदांश मात्र मला सी आली सू आली काही ना काही कारण सांगून तो मला झोपू पण देत नाही आणि तो झोपत पण नाहीये.
झाली.
त्याने 3 वेळा मला बाथरूममध्ये न्यायला लावलं.
नाही आली ना, उगं नाटक करतोय तू.
रात्री उशिरा झोपल्यामुळे सकाळी उठायला पण उशीर झाला.
नाही आली तुला.
रात्रीची पावभाजी शिल्लक होती, त्यामुळे श्रद्धाला सकाळी पाव घेऊन यायला लावलं आणि नाश्त्याला पावभाजीच खाल्ली. आणि सकाळी सकाळी कावळे महाराज आले होते, मी आलोय म्हणून ते सांगत होते, त्यामुळे मी आज काही पोळी वगैरे बनवली नव्हती, त्याच्यामुळे मग जे पाव होता त्याचाच तुकडा मी कावळे महाराजांना दिला.
आला तू.
1 मार्चपासून सरांची शाळा एक टाइम झाली आहे ना, त्यामुळे सरांचा डब्बा काही बनवावा लागत नाही. त्यामुळे डायरेक्ट जेवायलाच घरी येतात. त्यामुळे दुपारी जेवण बनवते सध्याला. आज पाव खायला भेटल्यामुळे ना पावाचे मस्त तुकडे करू करू एन्जॉय करत होते कावळे महाराज.
रिदांश आणि रिदांशचे पप्पा श्रद्धाला घ्यायला शाळेमध्ये गेले होते. तिची शाळा 5:30 वाजता सुटते.
शाळेतून येताना आईस्क्रीम आणली होती आणि पहा रिदांशच्या ना ओठातून रक्त येत आहे. थंडीमध्ये ओठ फाटायचा त्रास त्याला झाला नव्हता, पण आता या गरमीमुळे किंवा उन्हामुळे ना ओठ फाटण्याचा त्रास त्याला होतोय.
दाखव काय लागले.
उन्हाळा चालू झालाय आणि आईस्क्रीम पाहून त्याला खाण्याची जी आवड आहे ना ते बघा तुम्ही पाहू शकता. इतका उत्साहित झाला होता आईस्क्रीम खाण्यासाठी, त्याला कधी खाऊन काही नाही असं झालं होतं. त्यानंतर मी सगळ्यांना आईस्क्रीम दिली.
अमूलचं छान लागतं, जरा क्रीमी असं आहे का ना. ए आशिम आले, आशिम
आशिम यमी यमी आशिम बोल.
आम्ही सर्वांनी आईस्क्रीम खाल्ली आणि आईस्क्रीम खाऊन मी थोडा वेळ किचनमध्ये गेले होते. रिदांश आईस्क्रीम खाणं झालं आणि मग तो वाटी देण्यासाठी किचनमध्ये धावत येत होता आणि तो एवढं जोरात कपाळावर पडला ना पाय घसरून, त्याच्या कपाळावर आहे ना असं टेंगुळ आलं. तुम्ही पाहू शकता, पुढे मी दाखवते तुम्हाला. खूप जोरात म्हणजे खूप जोरात तो आपटला. हे बघा ह्या ठिकाणी ना, हे बघा एक साईड खूप हे बघ सांगतो आणि तो सांगतोय मम्मा मी असं पडलो इथं बुबू झालं.
बुबू झालो.
खाल्लेली आईस्क्रीम पण काही पोराच्या अंगी लागली नाही. खूप मोठं टेंगुळ आलं होतं बरं का कपाळावर. 5 मिनिटं सुद्धा एका ठिकाणावर बसत नाही. मला वाटतं 2 नंबरची मुलं ना असतातच अशी जरा चंचल. चला तर मग आजच्या व्हिडिओची समाप्ती मी इथेच करते. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. तोपर्यंत बाय बाय.